धम्मपद. धम्मपदात एकूण चारशे तेवीस गाथा आहेत आणि सव्वीस वर्ग आहेत. धम्मपद यमक वग्ग मनोपुब यमक वग्ग प्रथ पठम गाथा. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनस्साचे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततोनं दुःखमन्वेति चक्कं व वहतो पदं. मनुष्य जेव्हा वाईट चिंतन, वाईट मनन करतो तेव्हा दुःख त्याच्या असे पाठी लागते, जसे बैलगाडीचे चाक बैलाच्या पायाचा पाठलाग करतात. शब्दार्थ. धम्म म्हणजे अनुभव किंवा चैतसिक अवस्था. मनोपुब्बंगमा धम्मा म्हणजे मनात विचार उत्पन्न होणे. मनोसेट्ठा म्हणजे मन हेच प्रधान आहे. पदुट्ठेन म्हणजे मलिन मनाने, वाईट मनाने. भासती म्हणजे बोलतो. करोती वा म्हणजे किंवा कर्म करतो. ततो म्हणजे त्यामुळे. अन्वयती म्हणजे पाठीमागे लागते. वहतो पदंग म्हणजे गाडी ओढणाऱ्या प्राण्याचे पाय किंवा बैलाचे पाय. चक्कम म्हणजे बैलगाडीचे चाक.